आपले बाप्पा घरी येणार म्हणून आपण कितीतरी वस्तूंची खरेदी म्हणा, काय काय खरेदी करत असतो आणि एकही दिवस असा जात नाही की त्यांची आतुरता आपल्याला लागलेली असते. तर प्रत्येक दिवस खूप महत्त्वपूर्ण असतो. आपण प्रत्येक दिवसामध्ये काही ना काही करत असतो. तर माझीच धावपळ तशी सुरू होती. मी मार्केटमध्ये आलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे फळांची थोडीफार खरेदी केली. त्याच्यानंतर आता पूजेकरिता साहित्य लागणार आहे, तर अगरबत्ती म्हणा, धूप वगैरे, तेल वगैरे असं सर्व काही खरेदी करून झालेलं आहे. तर बघा आजचा हा व्हिडिओ जो आहे तर आम्ही बाप्पांना घरात आणल्यानंतर त्यांची विधीनुसार पूजा केलेली आहे. कशा प्रकारे पूजा केलेली आहे, नैवेद्यामध्ये काय बनवलेलं आहे आणि मोदक कशाचे बनवले आणि कोणी बनवले असा पूर्ण व्लॉग आहे. तर बघायला विसरू नका, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा सध्या झाडांना आपण म्हणतो ना झेंडूची फुलं मार्केटमध्ये तर भरपूर मिळतात, पण ज्यावेळेस आपल्या झाडांना येतात ना तेव्हा खूप भारी वाटतं बरं का. बऱ्याच दिवसांनी आमच्या या झेंडूला फुलं आलेली आहेत, म्हणजे पहिल्यांदाच आले असं म्हटलं तरी चालेल. याच्या आधी मी लावलं नव्हतं, पण आता अचानक हे रोप आलं होतं तर त्याचंच मी कटिंग दुसरीकडे लावलं आणि त्या ठिकाणीसुद्धा छान ग्रोथ झाली आणि अशा प्रकारे गार्डनमध्ये फुलं यायला लागली. बाप्पांना भोग करण्यासाठी आम्ही काय केलं, काही दिवसांआधीच निघालो, तीन चार दिवस आधीच. म्हटलं आधी बुक करून येऊ, म्हणजे वेळेवर आपल्याला आणायला अगदी सोपं पडतं, कारण वेळेवर आपल्याला चॉईस करायलाच फार वेळ लागतो. आणि तसंच आमचं झालं. ज्यावेळेस आम्ही खरेदी करण्यासाठी गेलो, म्हणजे बाप्पा बुक करण्यासाठी, तर असं वाटायचं आपण हा बाप्पा घ्यावा की तो घ्यावा, हे म्हणजे त्यांचे प्राईस पण फार आहेत सध्या. आता आपण शाडू मातीचे जर गणपती बघितले तर त्यांचे रेटसुद्धा खूप जास्त आहे. परंतु आपण काय म्हणतो की विसर्जन करायला अगदी सोपं पाहिजे, कारण आपण जर पी ओ पीचा घेतला तर ते आपल्याला विसर्जनापासून खूप टेन्शन येतं की कसं काय आपण म्हणजे विसर्जन करताना कोणत्या गोष्टींचं पालन करावं. परंतु शाडू मातीचे जर मूर्त्या आपण घेतल्या तर त्या आपण घरच्या घरीसुद्धा अगदी छान प्रकारे विसर्जन करू शकतोच. तर बघा किती सुंदर यांनी अशा प्रकारे शाडू मातीच्या मूर्त्या यांच्याकडे आहेत. तर दरवर्षी मी माझ्या मैत्रिणीकडेच येते आणि या ठिकाणावरूनच बाप्पांची मूर्तीही घेत असते. तर सध्या मला यावर्षी खरं लेट झालं येण्यासाठी, नाहीतर मी एखादा महिना आधीच बुक करते.
तर असू द्या आता, म्हणजे वेळ तर झाला पण चॉईस तर करायचीच होती. अशा प्रकारे आम्ही मूर्ती बुक केली. पेट्रोलसुद्धा टाकायचं होतं स्कूटीमध्ये. तर बघा, मार्केटमध्ये जाण्यासाठी अगदी आपल्याला लेडीजला सोपी पडणारी ही स्कूटी असते आणि खरंच प्र प्रत्येकाने शिकलं पाहिजे, कारण वेळेवर आपल्याला कुठंही जाता येतं. आज दिवसभरामध्ये चार पाच वेळास मार्केटमध्ये जावं लागलं आणि रात्रीच्या वेळेस विचार केला, आज म्हटलं उपवास पण आहे आणि उद्याला आपल्याला बाप्पांना मोदक बनवायचे आहे, म्हणून अशा प्रकारे छोटीशी या ठिकाणी मी खरेदी करायला आलेली होती. कारण म्हटलं तर उद्या सकाळी धावपळ राहील आणि मोदक बनवायला वेळ मिळतो नाही मिळतो. पेढे जर नेले तर आपल्याला त्यापासून पे लगेच मोदकसुद्धा बनवता येतील. तर बघितलं ना, रात्रीसुद्धा किती गर्दी होती. त्याच्यानंतर मी हे बारा वाजता बनवलेलं आहे. तर सकाळी उठल्या उठल्या अशा प्रकारे जे बॉक्स लावले होते कार्डशीटचे ते काढून घेतले. तर हा पाईपसुद्धा कार्डशीटचाच आहे. तर आपण जसं कार्पेट वगैरे आणतो ना त्याच्यामध्ये निघतो, त्यापासून मी अशा प्रकारे हे स्टँड बनवलेले आहेत. तर याच्यामध्ये फ्लावर ठेवायचे होते, तर त्याला डेकोरेटसुद्धा केलेलं आहे. सुरुवातीला वॉलपेपर लावला आणि नंतर डेकोरेट केलं. अशा प्रकारे रेडी झाले ते. आणि आता नंतर बघूच आपण डेकोरेशनमध्ये मी ते कशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि बघा सकाळी सकाळी बाप्पांची पूजा, अन्नपूर्णा मातेची पूजा. तर अगदी खूप छान प्रकारे ही पूजा झालेली आहे. सकाळी अगदी प्रसन्न वाटत होतं. मी रात्रीचा विचार करत होते की सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याकडून लवकर जर उठणं झालं नाही तर आपल्या पूजा वगैरे आपल्याला खूप वेळ होईल आणि बाप्पांचा आपण घरामध्ये आणलेला आहे आणि त्यांना विराजमान करायचं आहे, तर आपल्याला ती पूजा किती वाजता करायची, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उद्भवतात आणि आपण त्यानुसारच आपल्या कामांना लागत असतो. सर्वप्रथम अशा प्रकारे बाप्पांचं आणि अन्नपूर्णा मातेचं पूजन करून घेतलं. तर इथे नैवेद्यसुद्धा मी खडीसाखरेचा ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे पूजा वगैरे झाली आणि देवघरामधील देवांची पूजा अगदी म्हणजे लवकर झालं मग हे सर्व काही आणि स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक करता करताच मी बाप्पांची जी मांडणी करायची आहे त्याकरता जे साहित्य लागणार आहे त्या तयारीलासुद्धा लागलेली होती. आज म्हटलं चला देवघरामध्ये अशा प्रकारे केळीचा नैवेद्य दिलेला आहे. तर बघा जिप्सीची फुलंसुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यामुळे देवघराला अगदी सुंदर असा लुक आलेला आहे. तर किती छान वाटतं ना आपल्यालासुद्धा अशा प्रकारे. तर हे पनीर आहे तर गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. तर मी घरीच बनवलं. तर लगेच सकाळी सकाळी दूध आणायला लावलं आणि दीड लिटरपासून एवढं पनीर निघालेलं आहे. तर नैवेद्य बनवायचा होता. तर माझा सगळा नैवेद्य जो आहे तो सात्विक पद्धतीने बनवलेला आहे. कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये मी लसूण कांदा टाकलेला नाही, अगदी साधा स्वयंपाक केलेला आहे.
तर माझ्या मुलासाठी एक काम दिलं, ते म्हणजे मोदक बनविण्याचं. जे मी पेढे आणले होते तर त्याचेच त्याला मोदक बनवायला सांगितले. अगदी मोदकचा साचा असतो ना, त्याच्यामध्ये छान मोदक तयार निघून जातात. तर अशा प्रकारे थोडीफार त्याच्याकडूनच मी मदत घेतली, कारण आता कसं आहे, आपल्याला एवढं सगळं करायचं आहे आणि वेळ तर मिळायलाच पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला वेळेअभावी प्रत्येकाला जर कामं वाटून दिली तर अगदी सोपं पडतं. तर अशा प्रकारे माझा हा स्वयंपाक रेडी झालेला आहे. म्हटलं स्वयंपाक करून घेऊ आणि त्याच्यानंतरच पूजेला बसू, म्हणजे नैवेद्य द्यायला आपल्याला सोपं पडतं. तर पूजेची तयारी तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी गहू आणि तांदूळसुद्धा घेतलेले आहेत, तर मापांमध्ये घेतलेले आहेत. आणि वस्त्रमाळा, परत दुर्वा, सर्व काही साहित्य जे लागतं ते आठवण करून करून सर्व काही तयार केलं. आणि आज ह्या वर्षीचं डेकोरेशन बघू शकता, पिंकच थीम ठेवलेली आहे आणि जे आसन बनवलेलं आहे ते माझ्या मुलीने बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे जिप्सीची फुलं, अशी वेगवेगळी फुलं, इथे रिअल फुलांचं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर बघा, हे सर्व काही बघून खूप छान वाटत होतं. बाप्पासुद्धा या ठिकाणी विराजमान झालेले आहे. आता बाप्पांची पूजा करायची आहे, ती म्हणजे यथाशक्ती सागर संगीत पूजा पूजा करायची आहे. तर बघा, आपण शास्त्रोक्त पद्धतीनेच खरं केलं पाहिजे. तर अगदी आपल्याला जमत नसेल तर आपण मोबाईलमध्ये लावून द्यावी. तर आम्ही तसंच बरंचसं केलेलं आहे. दरवर्षी डेकोरेशन कुठलं करावं हा आपल्या सगळ्यांचा प्रश्न असतो. तर आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करत असतो. ह्या वर्षी आम्ही ही फुलं मागवलेली आहेत आणि जे रात्री बनवलं होतं ना त्यांना स्टँड ठेवण्यासाठी, तर ते सुद्धा ठेवून झालेलं आहे. आणि अशा प्रकारे पूजेला सुरुवात केलेली आहे. ज्यावेळेस आपण पूजेला बसतो त्यावेळेस सुरुवातीला वडीलधाऱ्या व्यक्तींचे पाय पडावे लागतात, नमस्कार करावा लागतो आणि आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या भूमीला वंदन करावं लागतं, चारी दिशेला वंदन करावं लागतं. आणि अशा प्रकारे आपण सर्व काही गोष्टी करून देवांची जी अभिषेक म्हणा किंवा पूजा आहे ती करत असतो. तर बघा, बाप्पांना अशा प्रकारे विराजमान केलेलं आहे. आपले बाप्पा घरी येणार म्हणून आपण संपूर्ण घराची स्वच्छता करत असतो. हा जो सर्व म्हणजे वेळ जो आहे तो आपण बऱ्याच दिवसांपासून सुरुवात केलेली असते आणि प्रत्येक दिवसामध्ये आपण एक एक गोष्ट आठवण करून करून करत असतो. आणि ज्यावेळेस आपल्या घरी बाप्पा येतात तेव्हा आपण त्यांची अशा प्रकारे सागर संगीत पूजा करत असतो. शास्त्रोक्त पद्धतीने आपण बाप्पांना विराजमान करत असतो. गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शिष्याचं पठण या सर्व काही गोष्टी आपल्या घरामध्ये झाल्या पाहिजे. ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये मंत्र, स्तोत्र या गोष्टींमुळे आपल्या घरातील वातावरण अगदी पवित्र आणि छान होतं बरं का. आणि या आठ दहा दिवसांमध्ये आपल्या घरी बाप्पा असतात म्हणून आपल्या घरातील वातावरणसुद्धा शांत राहणं आवश्यक आहे. म्हणून कुठल्याही प्रकारचे घरामध्ये वाद होणार नाही याची आपण काळजी घ्यावी लागते. कारण बाप्पा तर आपल्या घरी प्रत्येक महिन्याला येऊ शकत नाही, ते वर्षातून हा भाद्रपद महिना जो असतो त्यांचा असतो आणि ह्या दहा दिवसांमध्ये आपल्याला त्यांची मनोभावे सेवा करायची असते. त्यांना आपण नैवेद्य अर्पण करत असतो. प्रत्येक दिवशी आपण कोणता नैवेद्य बनवायचा हे सुद्धा आपण ठरवूनच केलं पाहिजे. आपण जर त्या गोष्टी आधीच करून ठेवल्या तर आपल्याला वेळेला म्हणजे आपल्याला सोपं पडतं त्या गोष्टी आणि आपण आपली जी पूजा आहे बाप्पांची अगदी छान मनोभावे करू शकतो. तर बघा अशा प्रकारे ह्या वर्षीचं डेकोरेशन खरंच खूप सुंदर झालेलं आहे. आणि ही गुलाबी थीम का ठेवलेली आहे मी बघा, आपल्या घरामध्ये जेवढे आपण फेंट कलर वापरतो पूजेमध्ये तेवढी आपल्या घरामध्ये शांतता राहते. आणि जर भडक डार्क कलर जर वापरले तर त्याप्रमाणेच आपल्या घराची स्थिती म्हणा, वातावरणसुद्धा हो होऊ शकतं. तर म्हणून शक्यतो जास्त करून मी अशा प्रकारे फेंट कलरच वापरत असते. आणि बघा अशा प्रकारे आरती वगैरे झाली. आता आईकडे जायचं होतं मला थोड्या वेळानंतर, तर ती तयारी केली आणि निघाली. तर म्हटलं आता आईकडे जाऊन बाप्पांचं दर्शन घेऊन या, कारण बघा प्रत्येकजण वेळेनुसार बाप्पा बसवतात तर आपल्यालाही जमत नाही त्यावेळेस जायला. तर सायंकाळच्या वेळेसच मी अशा प्रकारे या ठिकाणी आलेली आहे. तर बघा माझ्या वडिलांनीसुद्धा अगदी छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. त्यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांनी खूप सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी बाप्पांना विराजमान केलेलं आहे ते छोटंसं देवघर आहे, सागवानी आहे, ते बऱ्याच वर्षांपूर्वीचं होतं. त्यांच्यानंतर घरी आली आणि आमच्या कॉलनीतला बाप्पा बघा, तर ह्या वर्षीचं डेकोरेशन खूप सुंदर प्रकारे यांनीसुद्धा केलेलं आहे. तर सुरुवातीचं स्वागत बघा अशा प्रकारे केलं.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
सायंकाळच्या वेळेस सात नंतर बाप्पांच्या पूजेचा वेळ ठरवण्यात आला आणि त्याप्रमाणेच सगळी गर्दी जमा झाली. आणि अशा प्रकारे बाप्पांचं डेकोरेशन बघा आणि आपले बाप्पा बघा खूप सुंदर आहे. ह्या वर्षीची जी मूर्ती आहे ती खूप खूप मोठीच आहे आणि अशा प्रकारे सात जोडपे आहेत.
तर आदल्या दिवशी सांगितलं होतं की उद्या कोणा म्हणजे कोण कोण पूजा करणार आहे, तर त्यांनी प्रसाद घेऊन यावे. तर अशा प्रकारे सात जणांनी आज पूजा केलेली आहे. अगदी म्हणजे ह्या गोष्टींमुळे काय होतं, वातावरण अगदी प्रसन्न होतं आणि प्रत्येकाला वेळ मिळतो आणि पूजेचासुद्धा मान मिळत असतो. तर आपण म्हणतो ना, पूजेचा मान खूप महत्त्वाचा असतो आणि प्रत्येकाला दिलासुद्धा जातो. कॉलनी तशी खूप मोठी आहे, तर बघा तरी एवढी गर्दी होती आज. तर प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काही प्रसादाकरिता सगळं काही घेऊन येत असतात. तर अशा प्रकारे आजचा हा दिवस आम्ही साजरा केलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही जी पूजा आहे, जो व्लॉग आहे तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.
नमः.